दीप अमावस्येला आषाढी अमावस्या असे देखील म्हटले जाते. ह्या दिवशी दीपपूजन करून श्रावण महिन्याच्या स्वागताची देखील आपण तयारी करतो. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक असं म्हटलं जातं. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये प्रत्येक वेळेस आपल्या संस्कृतीत दिवेला अगदी विशेष महत्त्व दिले जातं. म्हणून दीप अमावस्येच्या दिवशी अगदी आवर्जून प्रत्येक स्त्री आपल्या घरातला अगदी प्रत्येक दिवा स्वच्छ करून देवघरामध्ये त्याची मांडणी करून कणकेचे दिवे बनवून त्याची आपण पूजाही करत असतो. चला तर मग अगदी परफेक्ट असे कणकेचे दिवे कसे बनवायचे ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी बारीक चिरून घेतलेला गूळ एका मोठ्या भांड्यात काढून त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून आता गुळाचं पाणी होईपर्यंत गूळ हा व्यवस्थित आपण ह्या पाण्यात विरघळून घेणार आहोत. आता गूळ हा आपला विरघळून झाला आहे. त्यानंतर लगेच काय करायचं, एक पसरट मोठं भांडं घ्या, त्यामध्ये एक वाटी आपली नेहमीची गव्हाची कणिक घ्या. आता आपली नेहमीची गव्हाची कणिक ही अगदी बारीक असते, पण दिवे बनवण्यासाठी लागणारी जी कणिक असते ती अगदी थोडीशी रवेदार अशी असते, म्हणून यामध्ये आपण अगदी थोडासा बारीक रवा हा मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर कुठलाही गोळाचा पदार्थ बनवताना आपण अगदी चिमूटभर अशी मिठाचा वापर करत असतो, म्हणून यामध्ये मी अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घातले. आपले कणिक सॉरी आपले जे दिवे आहेत ते अगदी छान मऊसूत व्हायसाठी यामध्ये मी अगदी थोडंसं अगदी चिमूटभर असा आपला नेहमीचा खाण्याचा सोडा घातला आहे. त्यानंतर अगदी थोडंसं तूप घालून याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तूप किंवा तेलाचा देखील आपण वापर केला तरी काही हरकत नाही. तर अगदी व्यवस्थित कणकेमध्ये आपण तूप हे मिक्स करून घेतले. त्यानंतर लगेच जे काही आपण आता गुळाचं पाणी तयार करून घेतलं होतं ते घ्यायचं आणि आता हे गुळाचं पाणी अगदी थोडं थोडं घालत आपण अगदी घट्टसर अशी कणिक ही मळून घेणार आहोत. गुळाचं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं जेणेकरून गुळातली जी काही घाण असेल ते निघून जाईल. ह्या पद्धतीने अगदी थोडं थोडं पाणी घालत अंदाजाने आपण आता छान अगदी घट्टसर आपल्याला कणिक ही मळून घ्यायची. जर तुम्ही सैलसर कणिक मळून घ्याल तर दिवे बनवताना आपल्याला थोडा त्रास हा होतो, म्हणून जेवढं शक्य तेवढं अगदी घट्टसर अशी कणिक मळून घ्या. कणिक आता आपली मळून तयार झाली. त्यानंतर पाच मिनिटभर आता आपण ही कणिक भिजवून घेणार आहोत, म्हणजे थोड्या वेळ तिला ठेवून देणार आहोत. तर थोड्या वेळानंतर पुन्हा आणखी कणिक ही व्यवस्थित आपण चोळून घ्यायची. त्यामुळे काय होणार आहे, कणिक हलकीशी थोडीशी मऊसूत होईल आणि आपल्याला दिवा बनवताना अजिबात त्रास हा होणार नाही. तर अशा पद्धतीने आपण आता अगदी मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा. दिवा आपल्याला कसा हवा आहे आकाराने लहान मोठा, त्यानुसार आपण आता लगेचच कणकेचे गोळे हे तयार करून घ्यायचे. तर आता आपण एकसारखे कणकेचे गोळे हे तयार करून घेणार आहोत, जेणेकरून एकसारखे आपले दिवे हे तयार होते. तर दहा मी आता गोळे हे तयार करून घेते. त्यापैकी एक गोळा घ्यायचा. अजिबात तेल किंवा पिठाचा वापर आपल्याला करायचा नाही. तुम्ही बघाल हाताला अजिबात आपली कणिक ही चिपकत नाही, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं कणिक हे तयार झालंय. तो गोळा आपण घेतला होता, जो आपला अंगठा असतो तो मध्यभागी गोळ्याला टोचून त्याचा अगदी थोडंसं गोल होल तयार करून घ्यायचं. त्यानंतर अगदी हळूवार अशा पद्धतीने दोघा हातांचा वापर करून अगदी हलक्या हाताने लगेचच आपण हा दिवा अशा तयार हा करून घ्यायचा. आजूबाजूच्या ज्या कळा आहेत त्या अगदी बारीक करून घ्या, जेणेकरून ते अगदी छान असे ते शिजतील. त्यानंतर लय दोन बोटांची चिमटी घेऊन ह्या पद्धतीने आपण दिव्याला हा आकार देऊन घ्यायचा. तर तुम्हाला दुसरा देखील करून दाखवते. तर गोळा घेतलाय, गोळा घेतल्यानंतर अगदी हलक्या हाताने आपण मध्यभागी होल तयार करायचं आणि हळूवार अशा पद्धतीने आपण गोल फिरवत आजूबाजूची जी पारी असते ती अगदी बारीक करत अशा पद्धतीने आपण दिवा हा तयार करून घ्यायचा. तर अगदी व्यवस्थित आपण त्याला आकार हा देऊन घेतला आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण दिवे एकसारख्या आकाराने आता तयार करून घेऊया. तर बनवायला अगदी सोपे असतात, अगदी परफेक्ट असे आपले दिवे हे तयार झाले. आता आपल्याला अकरा दिवे लागणार आहे. अकरा दिव्यांपैकी आपले दहा दिवे एकसारखेच करून तयार झाले. त्यानंतर काय करायचं, उरलेली संपूर्ण कणिक ही घ्यायची, अगदी मोठा असा गोळा घ्यायचा, त्या गोळ्याला व्यवस्थित आपण सेट करून घेणार आहोत. आणि त्यानंतर लगेच याची आपण अगदी जास्ती जाडही नाही आणि अगदी जास्ती बारीकही नाही ह्या पद्धतीची आपण पोळीही तयार करून घ्यायची. तर आता आपली पोळीही तयार करून झाली. त्यानंतर सुरी घ्या किंवा पिझ्झा कटर घ्या आणि त्याच्या सहाय्याने आता आपल्याला याचे त्रिकोण तयार करून घ्यायचे. तर सर्वात आधी काय करायचं, मध्यभागी एक कट लावायचं, लगेच त्याच्या मध्यभागी एक कट करून घेतले आणि अशा पद्धतीने आपण आता याचे त्रिकोण असे तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण त्रिकोण हे तयार करून घेतले. हे त्रिकोण लगेच आता वेगवेगळे आपल्याला करून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने व्यवस्थित आपल्याला अजिबात त्याचा आकार हा बिघडू द्यायचा नाही. तर त्रिकोण आपले अगदी परफेक्ट तयार करून झाला आहे. त्यानंतर काय करायचं, एका त्रिकोणावर दुसरा त्रिकोण ह्या पद्धतीने आपण आता रचत जायचं. जेवढा आपल्याला दिवा मोठा किंवा जेवढ्या जास्त आपल्याला त्याच्या पाकळ्या हव्या आहेत तेवढ्या आपण जास्ती त्रिकोण हे एकमेकांवरती रचत जायचे. तर इथं मी पाच त्रिकोण, पाच ते सहा त्रिकोण एकमेकांवरती चिपकून घेतले. त्यानंतर काय करायचं, हलक्या हाताने प्रेस करायचं म्हणजे एकमेकांना ते चिपकून जातील. तर चिपकण्यासाठी आपण इथे तेलाचा किंवा पाण्याचा देखील वापर केला तरी काही हरकत नाही. त्यानंतर काय करणार आहोत, अगदी हलक्या हाताने लगेच याचा रोल तयार करून घ्यायचा. रोल तयार करून झाल्यानंतर लगेच बरोबर याच्या मध्यभागी आपण पुन्हा आणखी कट लावून घेणार आहोत, म्हणजे कट हे करून घेणार आहोत. तर कट करून घेतल्यानंतर लय हलक्या हाताने लगेचच छान आता याला फुलाचा आकार आपण देऊन घेणार आहोत. अगदी सहज देता येतो, अजिबात त्रास वगैरे होत नाही किंवा आपल्याला हवा तसा आपण दिवा हा आकार किंवा आपल्याला हवा तसा दिवा आपण तयार करून घेऊ शकतो. तुम्ही बघू शकाल अगदी छान फुलाच्या आकाराने अगदी परफेक्ट असा आपला हा दिवा तयार झाला. नक्की हळूवार व्यवस्थित आपण आता याला आकार हा देऊन घेतले. अशाच पद्धतीने दुसरा देखील आपण दिवा हा तयार करून घेऊया. तर आता आपले दोघेही दिवे तयार झाले. संपूर्ण दिवे तयार करून झाल्यानंतर लगेचच साईडला गॅसवरती कढई गरम करून घ्या. त्यामध्ये आपण आता अगदी थोडंसं पाणी म्हणजे ग्लासभर पाणी हे गरम करून घ्यायचं. त्यावर ते चाळणी ठेवून लगेच हे दिवे व्यवस्थित चाळणीमध्ये अगदी थोड्याशा अंतरावरती आपण यांना रचून देणार. एकमेकांना लागून ठेवून घेऊ नका, त्यामुळे काय होईल, एकमेकांना दिवा हा आपला चिपकेल आणि आपल्या दिव्याचा आकार देखील बिघडेल. तर संपूर्ण दिवे हे व्यवस्थित मी आता रचून दिले. त्यावरती झाकण ठेवून फक्त आपल्याला पाच मिनिटं आता स्टीम हे करून घ्यायचं, अजिबात जास्त वेळ करून घ्यायची गरज नाही. तर तुम्ही बघाल पाच मिनिटांनंतर अगदी परफेक्ट असे आपले दिवे हे वाफून तयार झाले. गॅस हा बंद करायचा. आता हे दिव्यांना हलकेसे आपण गार करून घेणार आहोत. हलकेसे गार झाल्यानंतरच आपण हे दिवे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. हलकेसे गार झाले त्यानंतर आपल्या हाताला चटके देखील बसणार नाही आणि आपल्या दिव्याचा आकार देखील बदलणार नाही. तर एका प्लेटमध्ये आता मी संपूर्ण दिवे हे काढून घेतले. अगदी परफेक्ट असे आपले अमावस्येच्या निमित्ताने अगदी छान परफेक्ट असे आपले दिवे हे तयार आहे. तर लगेचच आपण दिवे लावण्याची तयारी करणार आहोत. त्यासाठी इथे वातीही मी रचून घेतल्या दिव्यांमध्ये आणि त्यानंतर मध्या ज्या दिवेमध्ये आपल्याला आता ही वात न लावता फुल वात आपण त्यामध्ये लावणार आहोत. त्यासाठी देखील मी आधीच फुल वात तयार करून घेतली. तर सर्वात आधी आपण काय करून घेणार आहोत, दिव्यांमध्ये लगेच तेल किंवा तूप हे टाकून घ्यायचे. मध्यभागी लगेच अशा पद्धतीने फुल वात ही ठेवायची आणि लगेचच आपण आता दिवे हे लावून घेऊया. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने अमावस्येच्या दिवशी दिवे हे करून बघा, अगदी परफेक्ट आपले दिवे हे तयार होतात. तर अगदी छान असे आपले दिव्यांची रेसिपी ही तयार झाली. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.